आपला हट्ट आपल्यालाच महागात पडतो, ते कसा तुम्हाला सांगते. इथं तुम्ही म्हणाल की कसा का, हेच हट्ट आमचा महागात आम्हाला पडलेला आहे. चला मी पुढे सांगते. मग काय इथे जेवायला जिरा राईस बनवलेला आहे. आहोनी मस्त अशी ऑफर दिली होती की आपण बाहेर जा. मग काय मुलाची इच्छा होती की केक घरी आणून कट करायचं, छान असं ऑप्शन करायचं आणि घरच्या घरी सेलिब्रेशन करायचं. इथं बहीण भावाची ही नटखट भांडणी चालूच असतात. छान असं सेलिब्रेशन केलं घरच्या घरी. बाहेरची ऑफर तर आम्ही स्वीकारली नाही, पण घरीच आम्हाला भाजी पार्सल आणायची होती. तंदूर नको होत्या खायला, मैद्याच्या असतात म्हणून. मग काय घरीच जिरा राईस बनवला. रेसिपी सुरुवातीलाच तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि मशरूमची भाजी सुद्धा आणलेली होती, पनीर आणि मशरूम. यासाठी आम्हाला बाहेर नव्हतं जायचं. काय ना केक आम्हाला आणत असताना इतक्या अडचणी आल्या. त्यांना 1 तारखेचा हा वाढदिवसाचा मी व्लॉग शूट केलेला आहे. एक असते अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यानिमित्त मिरवणुकीचा कार्यक्रम चालू होता. मिरवणुकीतून जे काही गर्दा आहे तिथून वाट काढत काढत घरी येत असताना केकला पहिल्यांदा धक्का लागला, तसंच दुसऱ्यांदा लागला आणि तिसऱ्यांदाही धक्का लागला. त्यामुळे ह्या केकची जी आहे ती हाल अशी झालेली आहे. आपला हट्ट आपल्यालाच महागात पडतो. योगायोगानं केकला धक्का लागला, जर गाडीला धक्का लागला असता किंवा काही झालं असतं तर आपला हट्ट आपल्यालाच महागात पडला असता. त्यामुळे जे सांगतायत ते ऐकायचं. झाल्यानंतर संध्याकाळी लोणचं बनवायला घेतलं. याची डिटेल रेसिपी फोटो खालील त्रिकोण खाली बटन आहे तिथे मी.